नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला सुकट बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा मी कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल टाकायचं आपल्याला अर्धी पळी, आपल्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तरी चालेल, आणि गरम होऊन देऊया. तेल बघा कडक गरम झालेलं आहे आणि मीडियम आकाराचे तीन कांदे मी घेतले होते. कांदा थोडासा सुकट म्हणलं की नाही की थोडंसं जास्त घालायचं. चॉपरला मी बारीक केलेला आहे, जास्त बारीक पण नाही जास्त असा मोठा पण नाही आहे. ह्या रेसिपीसाठी उभा जरी तुम्ही चिरला कांदा तरी पण चालू शकतोय. कांदा आपण भाजून घेऊया. कांदा बघा मस्त असा भाजला गेलेला आहे. त्यात टाकणार आहे थोडीशी हळद, मिक्स करून घेऊया. आणि त्यात टाकणार आहे मी टोमॅटो. मीडियम आकाराचे दोन घेतले होते मी, थोडेसे कमी जरी टाकले तरी पण चालू शकतात. चॉपरला जरी बारीक केले तरी बारीक होतात, एकदम बारीक होतात. आता ह्याला काय करते, एक दोन ते तीन मिनटं मी परतून घेते. एक दोनच मिनटं बघा मी परतून घेतलेला आहे. टोमॅटो आपले एकदम सॉफ्ट होते ना, लाल, तर बघा मस्त असं झालेलं आहे. त्यात टाकणारे आपला आगरी मसाला, तो जर तुमच्याकडे नसेल ना तुम्ही कोणता जरी वापरला तरी पण चालेल. सगळ्यांच्या रेसिपी तर मी अपलोड केलेल्या आहेत. मिरची पावडर जरी टाकले तुम्ही तरी पण चालू शकतो. हे माझ्या पद्धतीनं करते मी, तुम्ही काय कसे करता ते पण मला कमेंट करून सांगत जा. थोडंसं मीठ टाकायचं कारण की सुकटीला मीठ असतं. मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस करणार आहे बारीक. आता ही सुकट होती, मोठी सुकट होती बरं का, तिचा शेंडा आणि बुडका मी काढून घेतलेला आहे. आणि एक दहा ते पंधरा मिनटं मी पाण्यामध्ये ठेवून स्वच्छ चोळून चोळून धुवून घेतलेली आहे. काय रेती वगैरे असेल तर जाईल, अशा पद्धतीचे आहे बघा. आणि कसं काढायचे तुम्हाला सांगते. एक कॉटनचा रुमाल घ्यायचा, त्याच्यामध्ये ही सुकट टाकायची आणि जरा आपटायची, म्हणजे त्याच्या तोंडाची बाजू पण निघून जाते आणि शेपटीची बाजू पण निघते. आणि जर काय एखाद्याचं जर नाही निघालं तर मग हातानं काढायचं. असं त्याला मिक्स चांगलं करून घ्यायचं. मिक्स करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये टाकणार एकदम थोडंसं गरम मसाला, जास्त टाकला नाही, थोडासा टाकलेला आहे. आणि ही जी सुकट आहे ना अडीचशे ग्रॅम आणली होती, पूर्ण साफ करून नीट करून त्यातली घाण वगैरे काढून बघा एवढी झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकणार आहे. गॅस केला होता मी मगाशीच बारीक, नाही टाकलं तरी पण पाणी चालतं, पण थोडंसं पाणी टाकून घेते कारण की ही मोठी आहे ना, खाताना टसटस लागू नये. ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी थोडीशी एकदम कोथिंबीर. आता टोमॅटो कसे मी जरा जास्त टाकलेले आहेत ना, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये कोकम टाकला नाही किंवा चिंच पण टाकली नाही. पण तुम्ही जर टोमॅटो कमी टाकत असाल का नाही तर मग तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं कोकम टाका किंवा चिंच जरी टाकली तरी चालेल. एक दहा मिनिटासाठी बघा मी झाकून ठेवणार आहे. दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत मी झाकून ठेवलं, तर झाकण आपण काढून घेऊया.
आता ही एकदम पण सुकी करायची असले तर तुम्ही एकदम पण सुकी करू शकता, पण एवढं पाणी जर असेल का नाही तर कसं थंड झाल्यावर एकदमच सुकी होईल. आता ह्याच्यामध्ये मी तुम्हाला क्लिअर सांगितलेलं आहे की तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ह्याच्यामध्ये कोकम टाकू शकता किंवा थोडीशी चिंचेचा तुकडा टाकू शकता. मी ह्याच्यामध्ये टोमॅटो जास्त घातल्यामुळे मी टाकणार नाही. आपल्या आवडीप्रमाणे म्हणजे टाकलं तरी चालेल, नाही टाकलं तरी पण चालू शकते दोन्हीतलं. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. एकदम झटपट अशी रेसिपी दाखवलेली आहे. मोठी जर असेल सुकट तर थोडा वेळ खरंच भिजत घाला, म्हणजे त्याची खर वगैरे असं चांगलं करताना पण म्हणजे छान चव येते त्याची मग भिजल्यानंतर. तर अशा पद्धतीने एकदम मस्त अशी दाखवलेली आहे रेसिपी. आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.